कालच देशाच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी देशाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर केला. देशातील बळीराजाच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वपूर्ण निर्णय त्या अर्थसंकल्पामध्ये घेण्यात आले. विशेष करून मच्छीमार बांधवांच्यासाठी सुद्धा विविध योजना भारत सरकारने त्या ठिकाणी नव्याने अंतर्भूत करत मच्छीमार व्यावसायिकांना, मच्छीमार उत्पादक बांधवांना सुद्धा न्याय देण्याचा प्रयत्न त्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला. महिलांच्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम पैच्या वेगवेगळ्या योजना करत असतानाच MSME अंतर्गत कर्जाची कमाल मर्यादा 3 कोटी रुपयापर्यंत नेत सक्षमपणाने काम करणाऱ्या महिला उद्योजकां भगिनींना एक वेगळ्या पैचं शक्ती देण्याचा प्रयत्न भारत सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी झाला आणि या अंतर्गत 33% ही सबसिडी त्या ठिकाणी आहे. तर त्याचा फायदा या नवउद्योजकांना, महिला भगिनींना त्या ठिकाणी होऊ शकतो. ज्या संविधानाच्या संदर्भामध्ये प्रश्नचिन्ह निर्माण करण्याचा प्रयत्न मागच्या लोकसभेच्या वेळेला केला, त्या संविधानावरती आधारित असलेल्या सामाजिक न्यायाच्या कल्पनेमध्ये शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती या महिलांच्यासाठी सुद्धा उद्योगासाठी, व्यवसायासाठी सुद्धा नाविन्यपूर्ण योजना देण्याचं काल त्या ठिकाणी घोषित करण्यात आलं. मध्यमवर्गीयांना दिलासा देण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा एक महत्त्वाची बाब करत आता एक शिथिलता त्या ठिकाणी देण्यामध्ये आली. देशामध्ये पायाभूत सुविधा निर्माण करण्यासाठी रेल्वेचं जाळं अत्याधुनिक कसं होईल याच्यासाठी सुद्धा निधी मोठ्या प्रमाणावरती आहेच. रस्त्यांचं जाळं उभारण्यासाठी आहेच. जलमार्गाची वाहतूक अधिक प्रभावीपणाने करण्यासाठी त्या दृष्टिकोनातून सुद्धा मोठ्या प्रमाणावरचा निधी उपलब्ध करून दिला आहे. आणि त्याचबरोबर ती परकीय गुंतवणुकीला योग्य पैचा वातावरण या देशामध्ये निर्माण करण्याच्या दृष्टिकोनातून सुद्धा आज एक चांगलं धोरण केंद्र सरकारने त्या ठिकाणी मांडलेलं आहे. राज्याच्या वाट्याला सुद्धा आलेला आहे. सखोलपणाने त्याचा अभ्यास आज होईल. त्यामुळे केंद्राच्या माध्यमातून कोकणामध्ये आपल्याला नेमकं काय करता येऊ शकेल, पर्यटनाला अधिक गती देण्याचा प्रयत्न केला गेलेला आहे. धार्मिक स्थळाच्या साठी सुद्धा अधिक नेतृत्व उपलब्ध करण्याचं अर्थमंत्री महोदयांच्या भाषणामध्ये त्या ठिकाणी विशद करण्यात आलेलं आहे. याचा लाभ आपल्या कोकण किनारपट्टीमध्ये कसा घेता येईल या दृष्टिकोनातून सुद्धा माझ्याकडनं प्रयत्नाची पराकाष्ठा त्या ठिकाणी होईल. ज्या वेळेला अर्थसंकल्पावरती बोलण्याची संधी मिळेल त्यावेळेला प्रामुख्याने आपल्या कोकणातून जाणारा कोकण रेल्वेचा जो मार्ग आहे, भारतीय रेल्वेमध्ये फक्त कोकण रेल्वे असंच कॉर्पोरेशन आहे की जे त्याचं बजेट किंवा त्याला फारसा निधी हा केंद्र सरकारकडनं मिळत नाही. मागच्या वेळेला मी मागणी केली होती, यावेळेला सुद्धा माझी मागणी राहणार आहे की कोकण रेल्वेचं भारतीय रेल्वेमध्ये विलीनीकरण व्हावं, म्हणजे आपोआपच त्याला अर्थसंकल्पीय निधीची ताकद ही त्या ठिकाणी त्यानिमित्ताने मिळू शकेल. इतर पायाभूत सुविधासुद्धा आपल्याला कसा करता येतील, फळ प्रक्रिया त्याच्यावरती सुद्धा अधिक योजना भारत सरकारने त्या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. आपल्या कोकणामध्ये असलेली फळं, आंबा, काजू, नारळ, सुपारी याच्या प्रक्रिया करणारे सुद्धा काही कारखानदारी आपल्याला कशा पद्धतीने आणता येऊ शकेल याचासुद्धा आमचा सर्वांचा प्रयत्न त्या ठिकाणी निश्चितपणे राहणार आहे. म्हणून कोकणीला जनतेच्या वतीने, राज्यातील जनतेच्या वतीने देशाचे पंतप्रधान आणि देशाच्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचं मी मनापासून त्या ठिकाणी अभिनंदन करतो आणि विश्वास व्यक्त करतो की जागतिक अर्थव्यवस्थेच्या तिसऱ्या स्थानावरती आणण्याचं उद्दिष्ट जे पंतप्रधान महोदयांनी जाहीर केले त्याला पुरेपूर सहकार्य करणारा किंवा त्या दिशेने पाऊलवाट करणारा असा हा अर्थसंकल्प आहे, असं वर्णन आम्हाला त्या ठिकाणी निश्चितपणाने करता येईल. आज जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये 25-26 या आर्थिक वर्षामध्ये 860 कोटी रुपयाचा नियतव्यय मिळावा अशा पैकी मागणी एकमताने करण्याचा निर्णय त्या ठिकाणी झाला. माझ्या माहितीप्रमाणे 5 किंवा 6 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादांनी आपल्या जिल्ह्याची बैठक त्या ठिकाणी बोलवलेली आहे. माझी अजितदादांना विनंती राहणार आहे की कोकणासाठी, रत्नागिरी जिल्ह्यासाठी जिल्हा नियोजन मंडळाच्या मार्फत अधिक नियतव्यय त्यांच्यामार्फत मंजूर केला जावा अशी विनंतीसुद्धा मी त्यांना त्या ठिकाणी करणार आहे.
860 कोटीमध्ये कुठल्या गोष्टी प्राधान्याने घेण्याच्या संदर्भात चर्चा झाली?
यामध्ये आज आम्ही चर्चा केली, त्याच्यात एक नक्की असतं की सरकारचा एक निर्णय असतो गाभा बिगर गाभा, कोर आणि नॉन कोर, त्याच्यामध्ये एक विशिष्ट टक्केवारी निधी हा ठेवावा लागत असतो. पण पायाभूत सुविधा या आपल्या जिल्ह्यातल्या व्हाव्यात, त्यामध्ये रस्त्यांचं जाळं असेल, शाळागृहांच्या इमारती असतील, साखवांचे बांधकामं असतील, साखवांच्या दुरुस्तीचा कार्यक्रम असेल, अंगणवाडीच्या इमारती असतील, या बाबींच्या बरोबरतीच आरोग्यविषयक सुविधा आणि शैक्षणिक सुविधा याला अधिक निधी मिळावा अशा पैसे एकंदरीत चर्चा त्या ठिकाणी झाली.
साहेब, जलजीवन मिशनमध्ये केंद्र सरकारचा हिस्सा पूर्वी असायचा, तो जिल्हा नियोजनमधला काही भाग राज्य शासनाचा असतो. आता ते काढल्यामुळे जलजीवन मिशनच्या राष्ट्र म्हणजे पूर्ण महाराष्ट्रभरच अतिशय कामं कॉन्ट्रॅक्टने केलेली आहेत, पण त्यांना निधीच मिळत नाही आहे. केंद्राची योजना आहे, त्यात काय बदल होणार आहे एकंदरीत दिसतंय का?
काल एकच दिलासा देणारी बाब आम्हा सर्वच खासदारांना ऐकायला मिळाली की कालच्या अर्थसंकल्पीय भाषणात अर्थमंत्र्यांनी जलजीवन मिशन ही योजना पुढेही चालू राहणार आहे आणि केंद्र सरकारचा निधी यापूर्वी जसं देण्यात येत होता तेवढा दिला जाणार आहे, अशी स्पष्टपणाची घोषणा त्यांनी केलेली आहे. त्याच्यामुळे आता जलजीवन योजना बंद होईल अशा पैकी एक तऱ्हेचं भय सबंध राज्यामध्ये होतं, वेगवेगळ्या देशाच्या सुद्धा वेगवेगळ्या राज्यामध्ये होतं. त्याचं काल उत्तर अर्थमंत्र्यांच्या भाषणामध्ये मिळालेलं आहे. जरूर आज राज्याला 6,500 कोटी रुपयाच्या जलजीवन कामाच्या झालेल्या कामांची बिलं द्यायची तशी माहिती मिळाली. त्यामध्ये रत्नागिरी असेल, रायगडी असेल. आता ज्या वेळेला आज रात्रीच मी दिल्लीला जाणार आहे, उद्या राष्ट्रपती महोदयांच्या भाषणाच्या अभिभाषणाच्या आभार प्रदर्शनाचा ठराव उद्या आणि परवा आहे, त्यावेळेलासुद्धा मी माझ्या भावना व्यक्त करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अर्थसंकल्पावरती सर्वसाधारण चर्चा ही 6 तारखेपासून सुरू होणार आहे. त्यावेळेलासुद्धा ही बाब प्रकर्षाने मी नक्की त्या ठिकाणी मांडेन आणि मग जलजीवनचा निधी हा आपल्या राज्याला मिळण्याचा प्रयत्न होईल. दुसरा एक महत्त्वाचा भाग की जलजीवन कार्यक्रमाअंतर्गत हर घर नल से जल अशी घोषणा ही नेहमी सातत्याने केंद्र सरकारने केली.
जल.
मधल्या कालावधीमध्ये त्या घरगुती नळ कनेक्शनच्यासाठी निधी उपलब्ध नव्हता, तर 16 वित्त आयोगाअंतर्गत ग्रामपंचायतीने निधी खर्च करावा अशा सूचना होत्या. आम्ही केंद्र सरकारकडे मागणी करू, कारण की ही केंद्र सरकारची योजना आहे, त्यामुळे घर जोडणी प्रत्येक घराला करण्यासाठी लागणारा निधीसुद्धा हा भारत सरकारने त्या ठिकाणी उपलब्ध केला पाहिजे. एक आहे की ज्यावेळेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिलं, त्याच्यामध्ये केंद्राने काय काम करायचं आहे त्यांनी आखून दिलेलं आहे, राज्यांनी स्वतःच्या उत्पन्नात काय करायचं आहे ते दिलेलं आहे आणि केंद्र आणि राज्याने समन्वयाने संघराज्यात काय करायचं आहे ते दिलेलं आहे. या ज्या सगळ्या योजना आहेत या संघराज्याच्या कल्पनेमध्ये केंद्र आणि राज्य सरकारच्या दोघांच्या संयुक्त विद्यमाने आहेत. त्यामुळे केंद्र जेवढा निधी देईल तेवढा निधी राज्याने द्यावा अशी मागणी मुख्यमंत्र्यांच्याकडे आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे आम्ही नक्की करू.
सर, दोन मागच्या नियोजनमध्ये जे किती पैसे उरलेत आणि त्याचं सगळे खर्च झाले का?
एक असं आहे की कालच जिल्हा नियोजन मंडळाला 20% निधी प्राप्त झाला. एकंदरीत 72 ते 75% निधी त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे आणि उरलेला निधी हा नक्कीच त्या ठिकाणी मिळेल. खर्चाचं प्रमाण आम्ही पाहिलं तर ते कमी होतं, याचं कारण की गेल्या वर्षी लोकसभेची आचारसंहिता ही सुद्धा 24-25 या आर्थिक वर्षामध्ये आली, विधानसभेची आचारसंहितासुद्धा याच आर्थिक वर्षामध्ये आली, त्याच्यामुळे कामं मंजूर झाली, परंतु निविदा देऊन कार्यारंभ आदेश झाले नाहीत. पण ही सगळी कामं जिल्हा परिषदेकडे वर्ग केली जात असल्यामुळे हा निधी विपगत होत नाही. तो निधी आणखीन एक वर्ष खर्च करण्याची अनुमती असते, त्यामुळे त्याचा परिणाम जिल्ह्याच्या निधीच्या उपलब्धतेवरती होणार नाही.
मग 25% निधी जो राहिलेला आहे तो आपल्याला राज्य सरकार देईल असं वाटतंय जिल्ह्याला?
360 कोटी,
जिल्हा नियोजन मंडळाचा निधी, कारण मी एकेकाळी अर्थमंत्री होतो तोपर्यंत नॉन बजेटरी होता, आता ते बजेटमध्ये अंतर्भाव त्या ठिकाणी असल्याच्यामुळेच हा निधी मॅन्डेटरी आहे. त्यामुळे राज्यातल्या सर्व जिल्हा नियोजन मंडळाला जेवढा नियतव्यय गेल्या वर्षी मंजूर केला असेल तेवढा निधी 100% मिळेल.
मग यावर्षी किती वाढीव निधी आपण मागितलाय जिल्हा नियोजनमध्ये?
860 कोटी मी सांगितलं मगाशी सुरुवातीलाच,
हो, पण मागच्या वेळी किती होता?
तो
360 गेल्या वर्षी होता, 211 आहे.
350 360 कोटी होता. आता आपण 211 आला आहे, 360 मंजूर झाला आहे, त्यामुळे 360 येणारच.
आले आले बरोबर, 211 होय
आणि यावर्षी आपण मागितलेला आहे, पण मागितलेल्या प्रमाणामध्ये मिळतं अशातला का भाग नाही. जेवढा निधी अर्थमंत्री सबंध बजेटमधून जिल्हा नियोजनासाठी उपलब्ध करतात राज्यात, त्याच्या भागिले जिल्ह्यांमध्ये ते वाटला जात असतो.
बरोबर.
त्यालाही काही निकष आहे, लोकसंख्ये निकष आहे, इतर काही निकष आहेत. त्या निकषाच्या आधारित कोकणाला नेहमी झुकतं माप अजयदादांनी दिले, या वेळेला सुद्धा मिळेल.
पण जिल्ह्यात विविध महत्त्वाचे प्रश्न आहेत, जिल्हा परिषदेचे असतील, आरोग्य असतील, रस्त्याच्या बाबतीत असतील, ते जिल्हा नियोजनमधनं त्याची कारवाई होते की नाही?
साहेब गेल्या वर्षी
नाही, आज आराखड्यावरती चर्चा झाली. आज काही बाबींच्या बाबतीमध्ये जिल्हा प्रशासनाकडून म्हणजे जिल्हा परिषदेच्या प्रशासनाकडून कामाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये काही भावना विधानसभा सदस्यांनी व्यक्त केल्या, मी व्यक्त केल्या. त्याच्यामध्ये आता दुरुस्ती करण्याचं सूचना पालकमंत्र्यांनी दिल्या. पुन्हा एकदा जिल्हा परिषदेच्या कामाचा आढावा घेण्यासाठी स्वतंत्र बैठक घेण्याचं आज ठरलेलं आहे.
साहेब गेल्या 2 वर्षाचा अनुभव बघता जिल्हा परिषदकडे 2 वर्ष खर्च करायला मुदत असते.
जिल्हा परिषदमध्ये
जनसुविधा असतील का इतर त्या तिकडे वर्ग केल्या जातात, परंतु ते तिकडे वर्ग करून 100% निधी खर्च केला असं जाहीर केलं जातं आणि त्यांच्याकडच्या कामाची पद्धतनी वेळेनुसार कामं होत नाही. ते तुमचं म्हणणं बरोबर आहे, कारण त्यांना 2 वर्षाची मुदत असते. त्यामुळे शेवटच्या क्षणाला काय करतं प्रशासन, बा उरलेत ना लॅप्स होऊ नयेत म्हणून ते तिकडे वर्ग करून मोकळे होतात. ही अडचण मोठी आहे गेल्या काही वर्ष.
नाही, ही अडचण नाही, ही त्या जिल्ह्याचं नुकसान होऊ नये म्हणून आम्ही सर्व राजकीय पदाधिकाऱ्यांनी निवडून गेलेल्या लोकप्रतिनिधींनी केलेली एक व्यवस्था आहे.
ही हां म्हणून खर्च होत नाही.
कारण राज्याच्या अर्थसंकल्पामध्ये अर्थसंकल्पीय तरतूद झालेल्या ज्या निधी असतो तो त्या विभागाने 31 मार्चला खर्च केला नाही तर तो निधी विपगत होतो.
आणि म्हणून जिल्हा परिषदेला किंवा नगरपालिकेला अधिक एक वर्ष खर्च करण्याची मुभा असल्यामुळे ती आपल्या बजेटरी याच्यामध्येच कामकाजामध्येच अंतर्भाव असल्यामुळे आपण ती पद्धती स्वीकारतो, कारण जिल्ह्याचं नुकसान होऊ नये म्हणून. फक्त एक गोष्ट कटाक्षाने आम्हाला पाहावी लागेल की जिल्हा परिषदेकडे जी कामं वर्ग होतात त्याचा दर्जा राखला गेला पाहिजे, त्याची गुणवत्ता राखली गेली पाहिजे आणि ती कामं 2 वर्षाच्या आत झाली पाहिजेत. यासाठी आम्ही सतर्क होऊन चर्चा करतो.
सर, गेल्या वर्षी 360 कोटी म्हणताय, त्यातले अर्धे पैसे भले तेवढे झाले.
प्रत्येक जिल्हा आपापल्या पद्धतीने अधिक रक्कम मिळावी असं लोकप्रतिनिधी मागणी करत असतात. सरकार तेवढी सगळी 100% मागणी मान्य करतं असं नाही, पण आपल्याला वाढीव मागणी नक्की मान्य होते आणि आतापर्यंत झालेली आहे. आणि विश्वास देतो की राज्यात आज राज्याच्या स्थापनेनंतर इतक्या प्रचंड बहुमत कुठल्याही राजकीय एका पक्षाला मिळालं नव्हतं, ते आज महायुतीला मिळालेलं आहे. हे महायुतीचं सरकार राज्याच्या कल्याणासाठी, विकासासाठी कटिबद्ध आहे. तर आम्हाला वाढीव निधी 100% मिळेल.
सर, घरकुल योजनेचा काही आढावा घेतलाय का? लोकांना, लाभार्थ्यांना घरकुलचे काही पैसे मिळत नाही आहेत किंवा नवीन मंजुऱ्या मिळत नाही आहेत, अशा काही घटना घडत आहेत.
आज आढावा घेता आला नाही, परंतु दिशा कमिटीमध्ये त्याचा आढावा घेण्याचा अधिकार दिशा समितीचा अध्यक्ष म्हणून मला आहे. मी त्यावेळेला आढावा घेतला. काही पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत नागरी आणि ग्रामीण भागातल्या निधीची मागणी केली गेली. मधल्या कालावधीमध्ये राज्य सरकारच्याकडे मी विचारणा केली असताना भारत सरकारच्याकडे त्यांनी ती मागणी पाठवलेली आहे. आता सोमवार मंगळवार दिल्लीमध्ये असेल त्यावेळेला त्या खात्याच्या मंत्र्यांना भेटून तो निधी राज्याला पाठवण्याचा प्रयत्न केला जाईल आणि राज्याला आला की तो आपल्या जिल्ह्याला येईल.
सर, शिवसेनेचे नेते आणि
नाही, योगेश कदमचं काम केलेलं नाही, त्यामुळे या संदर्भातली लेखी तक्रार आपण तुमच्याकडे करणार आहोत. काय उत्तर असेल?
माझ्याकडे ज्यावेळेला शिवसेनेचे ज्येष्ठ नेते रामदासभाई कदम तक्रार करतील त्यावेळेला जरूर त्याची माहिती मी घेईन, कारण तो सगळा विभाग दापोली, खेड, मंडणगड, गुहागर हा माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये येतो. त्यामुळे जरूर रामदासभाईंनी लवकरात लवकर ते पत्र द्यावं, त्याचं मी अवलोकनही करेन, मी माहिती घेईन, काय काय घडलं लोकसभेला, काय काय घडलं विधानसभेला. त्या दृष्टिकोनातून आमच्या दोघांचे संबंध उत्तम असल्यामुळे आम्ही चर्चा करू.
म्हणजे रायगडचा होय,
सर, राज ठाकरे साहेबांनी एक आरोप केलाय सर.
केंद्रात आहात, केंद्रात वावरत आहे. म्हणजे असं झालं की आज सकाळी जी संजय राऊतांची प्रेस कॉन्फरन्स झाली, त्यांनी असं म्हटलं की एकनाथ शिंदे नाराज आहेत, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं पटत नाहीये आणि त्यांच्यावरती केंद्रातून काही म्हणजे ज्या संस्था आहेत त्यांच्यामार्फत नजर ठेवली जाते. एक्झॅक्टली काय सुरू आहे?
काय झालं की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लोकसभेच्या वेळेला यशामुळे महाविकास आघाडीमधले किमान 10 जण मुख्यमंत्रीपदाचं बाशिंग बांधून तयार झाले आणि महाराष्ट्रातल्या जनतेने तर इतक्या मोठ्या प्रमाणावरती नाकारलं. त्या नैराश्यातून अजूनही संजय राऊत किंवा महाविकास आघाडीचे नेते बाहेर आले नाहीत. त्यामुळे थोडासा परिणाम मनस्थितीवरती जो झाला आहे त्या मनस्थितीवरच्या परिणामाचं द्योतक म्हणजे आजचं विधान संजय राऊतांचं आहे. यापेक्षा वेगळं संजय राऊतांच्या म्हणण्याला आम्ही कधी काय फारसं अर्थ नसतो.
सर, राज ठाकरेंचा आरोप आहे की
सर, पक्ष वाढवताय तुम्ही आता, म्हणजे अनेक इनकमिंग आउटगोईंगच्या ज्या काही चर्चा सुरू होत्या विधानसभेपूर्वी, पण आता इनकमिंग दिसतंय तुमच्याकडे आणि त्यापैकी एक नाव जे आहे ते संजीव राजे निंबाळकर यांचं. सो त्यांचा काही पक्षप्रवेश वगैरे होतोय का? म्हणजे तुम्ही नाकारण्यापेक्षा कोर मेंबर्स पैकी एक आहात, प्रमुख मेंबर्स पैकी एक आहात, काय चर्चा चालू आहे सध्या?
नाही, मी मेंबरपैकी एक नाही, मी प्रदेश अध्यक्ष आहे.
प्रदेश.
प्रदेश
हां हां बरोबर.
माझ्यासोबत मेंबर असतात, त्यामुळे मी प्रदेश अध्यक्ष आहे. त्यामुळे थोडीशी दुरुस्ती केली मी त्याच्यामध्ये.
हो बरोबर.
एक मधल्या कालावधीमध्ये रामराजे नाईक निंबाळकर, संजयराजे निंबाळकर हे दादांना भेटले, त्यांनी काय त्यांच्यावरती चर्चा केली, पण या संदर्भातला काही निर्णय झाला नाही. कारण विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेलाच संजीवराजे असतील या त्या सगळ्यांनीच पवारसाहेबांच्या सोबत राहण्याचा निर्णय घेतला. ते गेल्याच्या नंतर सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या घड्याळाच्या चिन्हावरती आमचा विधानसभा सदस्य त्या ठिकाणी निर्वाचित झालेला आहे. त्यामुळे फलटणमधले आमचे सहकारी असतील, साताऱ्याचे आमचे मंत्री मकरंदआबा असतील, आमचे तिथले राज्यसभा सदस्य नितीन पाटील असतील, जिल्ह्याचे पक्षाचे अध्यक्ष असतील, या सर्वांशी आम्ही चर्चा करू आणि योग्य तो निर्णय योग्य वेळेला घेऊ. पण आता इनकमिंग चांद्यापासून बांद्यापर्यंत जोरात आहे.
सर, राज ठाकरेंनी एक आरोप केलाय, 74 लाख मतं संध्याकाळी 5 ते 6 मध्ये घपला केला गेला, ती अचानक वाढली गेली, नेमकं काय आहे ते?
म्हणजे टायगर ऑपरेशन होय होय.
लोकसभेला वाढली होती ती त्यांच्या पदरात पडली, त्यामुळे ती योग्य होती. आता वाढलेली अयोग्य आहे. विमनस्क परिस्थितीमध्ये गेलेली माणसं बेछूट आरोप करतात, कारण आता त्यांचं स्वास्थ्य हरपलेलं आहे.
साहेब, तुमच्या तालुक्याचा मंडणगडचा जिल्हा वेगळा निर्मितीचा एक चर्चा आहे. तुमच्या मतदारसंघातच बरेचसे भाग त्यातला नवीन निर्मिती जिल्ह्यासाठी जाणार आहे. काय नेमकं आपल्याकडे?
या सगळ्या चर्चा आहे.
हां
जिल्हा निर्मितीचा कुठलाही प्रस्ताव राज्य सरकारच्या समोर नाही असं सरकारच्या काही प्रतिनिधींच्या जवळ चर्चा केल्या असताना मला कळलेलं.
हां.
मग मंडणगड जिल्हा रत्नागिरीतच राहणार, कारण तिथल्या लोकांना रत्नागिरी जिल्ह्याच्या ठिकाणी कार्यालयात येण्यासाठी एक दिवस पूर्ण जातो. मग त्या पायाभूत किंवा नागरी सुविधा त्यांना कधी उपलब्ध होणार?
एक असं की पायाभूत सुविधा आजही उपलब्ध होतातच आहे. व्यवस्थेच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याचं विभाजन व्हावं अशी मागणी नेहमीच असते. एकेकाळी आपला सबंध रत्नागिरी जिल्हा मंडणगडपासून ते सावंतवाडीपर्यंत होता. अंतुले साहेब असताना किंवा त्याच्यानंतरच्या कालावधीमध्ये सुद्धा जिल्ह्याचं विभाजन झालं. काही नवीन तालुकेसुद्धा अस्तित्वात आले.
एक जिल्हा नवीन निर्माण करायचं झालं तर जवळपास 1400 कोटी रुपये लागतात. राज्य सरकार या संदर्भातला योग्य वेळी निर्णय घेईल. त्यावेळेला मंडणगड आणि तो संबंध जो पट्टा आहे त्यांना कुठे नेमकं न्याय मिळू शकेल त्याचा विचार त्यावेळचे सत्ताधारी नक्की करतील. मी पण खासदार आहे, मी त्या विषयावरती योग्य वेळेला चर्चा करेन.
केंद्र सरकारकडनं कोकणाला पर्यटनाच्या बाबतीत आपण मागास.